नमस्कार शेतकरी बंधूंनो, डिजीटल कृषियोगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कांदा बीजोत्पादनाविषयी माहिती पाहणार आहोत. कांदा उत्पादन व क्षेत्राच्या बाबतीत भारत जगात अग्रेसर असला तरी प्रति हेक्टर उत्पादकतेच्या बाबतीत भारताचा क्रमांक बराच खाली लागतो. भारतात कांद्याच्या जवळजवळ 33 जाती विकसित झाल्या आहेत, परंतु त्यापैकी 3 ते 5 जाती प्रामुख्याने लागवडीसाठी वापरल्या जातात. एकूण क्षेत्राचा विचार केला तर शिफारस केलेल्या सुधारित जातींखाली फक्त 30% क्षेत्र येते. बाकी क्षेत्रावर शेतकऱ्यांनी स्वतः तयार केलेल्या बियाणांची लागवड केली जाते. स्वतःचे बी तयार करीत असताना बीजोत्पादनाचे नियम पाळले जात नाहीत, त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या वाणामध्ये नकळत निकृष्टपणा येत असतो. शिफारस केलेल्या सुधारित जातीचे बी वाजवी दरात आणि वेळेवर उपलब्ध होत नसल्यामुळे शेतकरी स्वतःचं बी तयार करण्याचा प्रयत्न करतो किंवा इतर शेतकऱ्याकडे असणारे बी वापरतो. कांदा पिकाचे बियाणे अल्पायुषी असते व त्याची उगवण क्षमता ही एक वर्षापुरतीच टिकून राहते. त्यामुळे कांदा बियाण्याचे उत्पादन दरवर्षी घ्यावे लागते. कांदा बियाण्याच्या उत्पादनासाठी 2 वर्षाचा कालावधी लागतो. पहिल्या वर्षी मूलभूत किंवा पैदासकार बियाणांपासून मातृकंद तयार करावी. नंतर दुसऱ्या वर्षी या मातृकंदापासून बियाणे उत्पादन कार्यक्रम घ्यावा. कांदा बीजोत्पादन कंदापासून बियाणे एक वर्षीय पद्धत, द्विवर्षीय पद्धत या पद्धतीने तयार करतात. कृषी विद्यापीठातून मूलभूत बियाणे ब्रीडर सीड घेऊन किंवा माहिती असलेल्या शेतकऱ्यांकडून खात्रीचे गोट वापरून सुधारित बीजोत्पादन घ्यावे. शेती तंत्रज्ञानाच्या नवनवीन माहितीसाठी डिजीटल कृषियोगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.